इकडे आता भुयारी मार्ग आपल्याला दिसू शकते समोर. भुयारी मार्गात आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचं मंदिर दिसते व आपण त्यांचं दर्शन घेऊ व बाहेर सुद्धा बरंच काहीतरी पाहण्यासारखे आहे, ते आपण पूर्ण एक्सप्लोर करू. एकदम रोडटच मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. आता जे उभा आहे सध्या तो आहे एक फ्लायओव्हर, म्हणजे संस्थांनी स्पेशलता प-, पदचालिकासाठी बनवलेला बांधलेला पूल आहे. याच्यावरून सगळे भक्त आपले दर्शनासाठी जात असतात. तर चला मंडळी, आज आलेलो आपण विदर्भाची पंढरी म्हणजे Shegaon येथे. Shegaon, Shegaon चा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटणार आहे. तर आपण जाणार आहोत Shegaon जवळील एक गुपित ठिकाण. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आलेलो आपण Shegaon, शेव-, Shegaon पासून अवघ्या पाच किलोमीटरच्या अंतरावर असलेले श्री महालक्ष्मी मंदिर. येथे आपण पूर्ण मंदिर एक्सप्लोअर करू. तसेच म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो, आज थोडीफार मंदिरामध्ये जास्त गर्दी असल्यामुळे आपला थोडाफार व्हिडिओ मिसमॅच होऊ शकतो, तरी तुम्ही म्हणजे आशा करतो की तुम्ही हा व्हिडिओ ॲडजस्ट करून घ्याल. चला मग मंदिरात जाऊया व मंदिर पूर्णपणे एक्सप्लोअर करूया. तसेच महालक्ष्मी मंदिर व बारा ज्योतिर्लिंगाचं सुद्धा येथे मंदिर आहे, तरी आपण सर्व एक्सप्लोअर करूया. चला मग. तर मंडळी, आपण आलेलो आता महालक्ष्मी मातेच्या मंदिरात. हे मंदिर आहे Shegaon बाळापूर रोडवर, एकदम रोडटच मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. तरी मंडळी तुम्ही बघू शकता पूर्ण मंदिर परिसर आपल्याला संगीताची धून हे वेगळी ऊर्जा निर्माण करत आहे. आपण आता जे उभा आहे सध्या तो आहे एक फ्लायओव्हर, म्हणजे संस्थांनी स्पेशलता प-, पदचालिकासाठी बनवलेला बांधलेला पूल आहे. याच्यावरून सगळे भक्त आपले दर्शनासाठी जात असतात. तर चला मंडळी, आपण व शक्य असल्यास व्हिडिओ मी तुम्हाला शंभर टक्के दाखवतो. चला मग वेळ न लावता आपण दर्शन घेऊया. चला मंडळी, मंदिरामध्ये एंट्री केल्यानंतर सर्वात अगोदर आपण घेऊन घेऊ महालक्ष्मी मातेचं दर्शन व त्याच्यानंतर घेऊ आपण बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन. तर आपण आता महालक्ष्मी मातेचं दर्शन घेतलेलं आहे. इकडे आता भुयारी मार्ग आपल्याला दिसू शकते समोर. भुयारी मार्गात आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचं मंदिर दिसते व आपण त्यांचं दर्शन घेऊ व बाहेर सुद्धा बरंच काहीतरी पाहण्यासारखे आहे, ते आपण पूर्ण एक्सप्लोअर करू. चला मग.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता, आपण सर्वात आधी महालक्ष्मी मातेचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर आपण पूर्ण बा-, बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं. तर एक क्षमस्व, कारण की मी प्रत्येक ज्योतिर्लिंगाच्या जवळ जाऊन तुम्हाला माहिती देऊ नाही शकलो, कारण की मंदिरात गर्दी खूप जास्त असल्यामुळे आपण ही माहिती बाहेर बघू शांततेत विस्तृत स्वरूपात. तरी चला मग बाकीचं राहिलेलं कव्हर करू.
मंडळी, महालक्ष्मी मातेच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला संपूर्ण बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेता येणार आहे. एवढेच नाही मंडळी, याच्यात या मंदिराच्या परिसरात आपल्याला विविध सेल्फी पॉईंट सुद्धा बघायला मिळतात. तर मंडळी, खरंच तुमचा जर या Shegaon येथे यायचा प्लॅन झाला तर महालक्ष्मी मातेचं मंदिर अवश्य बघा.
तुम्ही पाहू शकता आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. व मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला बाग हे दिसते. तुम्हाला सांगतो, लहान मुलांकरिता खेळण्यासाठी उत्कृष्ट सोय इथं संस्थांनी केलेली आहे. इथे लहान मोठे स-, सगळेजण आपला आनंद हा द्विगुणित करत असतात. तुम्ही पाहू शकता किती योग्य पद्धतीने संस्थांनी हे नियोजन केलेले आहे लहान मुलांकरिता. व इथे लहान मुलेच नाही तर वडीलधारी लोक आपला आनंद इथे द्विगुणित करू शकतात. तरी मंडळी तुम्हाला आवर्जून मी सांगू इच्छितो, इथे तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या, म्हणजे द्यायलाच पाहिजे Shegaon आल्यानंतर. तर चला मग इथे आपण थोड्या वेळ आपण सुद्धा एन्जॉय करू व बाहेर जाऊ, बाहेर थोडंफार आपलं बाकी आहे ते सुद्धा पाहून घेऊ. चला मग.
तरी मंडळी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळत जातील.
तरी मंडळी आपण Shegaonमधील महा-, श्री महालक्ष्मी मंदिर हे आज व्हिजिट केलेलं आहे व तेथील पूर्ण मंदिर आपण एक्सप्लोअर केलेलं आहे. तरी मंडळी, अं, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोवर धन्यवाद. jay Gajanan.